जे आहे मीनू मॅडम, त्यांना अध्यक्ष केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमचे ॲडिशनल कलेक्टर साहेब आहे. तर आता प्रत्येक बूथाची आम्ही बेसिक जे फोटोज आहे, त्यांच्याकडे काय सुविधा, सोयी सुविधा आहे, त्याचे काम करून घेणार. आता हे जे काम आहे ते ऍक्च्युली हळूहळू करून होणं अपेक्षित असतात, पण आता जे काही वेळ आहे त्याच्यामध्ये जे बेस्ट करू शकतो ते आम्ही करणार आहोत. आणि व्हीलचेअर आपल्याकडे असतात, पीएचसी ला असतात, तर त्या दिवशी आम्ही मागून घेऊ.
मॅडम, आता महापालिका निवडणुकीसाठी जो खर्च येणार त्यासाठी आपण प्रस्ताव पण दिला राज्य शासनाकडे खर्चासाठी. प्रक्रिया सुरू झाली आहे, निधीची अडचण आहे, मग कसं काय हे सगळं सुरळीत पडेल? निधी जर नाही आला वेळेत राज्य शासनाकडून तर कसं?
काय काय वाटतं तुम्हाला?
तेच तर प्रश्न आहे.
तुम्हा- तुम्ही सांगा ना, काय करू शकतो मग?
तेच ते आम्हाला तोच तोच विषय म्हणजे करणार कसं असा पण त्यांना.
म्हणजे काय करू शकत नाही ना, करावंच लागेल इलेक्शन तर तर इलेक्शन तर करावंच लागेल.
म्हणजे आपण करणार का असं?
नाही, मग प- जास्त प्रयत्न करणार, अजून प्रयत्न करणार.
असा विषय असा आहे की मग
हे काही व्यक्तिगत कोणाचा मुद्दा नाहीये, हे खूप मोठा प्रश्न आहे, बरेच वर्षापासून आहे. ते मागचे दोन महिन्यामध्ये दोन कोटी निधी गोळा करण्यात आलाय इलेक्शन इलेक्शनसाठी. कुठलेही बिल अदा करण्यात आले नाही, त्याच्या कारण इलेक्शन आहे. तर आम्ही जेवढा करू शकत आहोत तेवढा करतच आहोत. आणि बाकी जे आहे ते शासनाकडे आम्ही लेटर पाठवलंय, जर आला नाही तर परत प्रयत्न करू, परत करू, अजून काय करू शकतो.
तो निधि कब तक आएगा ऐसा बोल?
<laughs> हे भगवान ईश्वर ईश्वराला विचारायला विचारावं लागेल ना, त्याचे उत्तर कोणाला माहिती नाही, पण लवकरच येणार असं वाटतंय मला.
किती? सात कोटी चाळीस लाख.
नाही ते हा,
अपेक्षित खर्च.
नाही, मागितलं किती आपण?
अपेक्षित खर्च सात कोटी चाळीस लाख.
शासनाकडे किती मागितलं आपण?
हेच बरोबर आहे तुमचा नंबर.
अच्छा.
सात कोटी.
हम्म.
मीडिया हाऊस कुठं, मीडिया हाऊस कुठं?
फक्त मी एवढाच सांगते तुम्हाला की तुमच्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे. त्रुटी काढणे वगैरे हे सोडून टाका, कारण काय आहे ना त्याच्यासाठी नाही, त्याच्यामुळे गैर गैरसमज अजिबात होत नाही.
एक तुम्ही ऐकून घ्या. या याच्यामध्ये स्पष्ट लिहिलंय माध्यम कक्ष, आणि माध्यम कक्षामध्ये स्वतंत्र तरतूद असणं अपेक्षित आहे आणि त्याला नोडल ऑफिसर तुम्ही नेमलाच पाहिजे आणि तुरंत तुरंत आम्हाला माहिती देऊ शकते आणि तरच त्या बातम्या व्यवस्थित येतील आणि त्याला त्रुटीच्या बातम्या
केलंय केलंय आम्ही केलंय केलंय आम्ही माध्यम
आर ओ वाईज
पक्ष प्रमुख
एक थोड्या वेळात थोड्या
आर ओ
त्याच्यामध्ये केलेले आहे.
वेळात ऑर्डर होईल, ती
मीडिया ने आपको अच्छी तरह
निवडणूक पक्ष
ऑर्डर देतो आम्ही.
कोऑपरेट किया मैडम, ठीक है.
यामध्ये सगळ्या गोष्टी
आगे बोलने ही नहीं दे रहा ना, आगे बोलने नहीं दे.
मिसअंडरस्टैंड आप.
खरंच तुम्ही त्या
मॅडम, काय माहिती का, महानगरपालिकेसाठी जरी पहिल्यांदा निवडणूक
केली, ऑर्डर केली आहे, थोड्या वेळात देतो आम्ही.
अर्ध्या अर्ध्या लोकांना तुम्ही ती माहिती पाठवली.
असली तरी जिल्हा प्रशासनासाठी ही नवीन नाही निवडणूक.
एक ऑपरेशन आहे का?
देतो देतो.
एक ऑपरेशन आहे,
काय म्हणतो?
ऑपरेशन आहे का? आर ओ निहाय पीआरओ नेमण्यात येणार आहे असं मी ऑलरेडी सांगितलंय. तुमचा प्रश्न होता की एक कॉर्डिनेटर ठेवा, ते पण मी सांगितलंय की ते आम्ही ठेवणार ठेवणार आहोत. ते शक्यतो जेवढे असेल तेवढी माहिती गोळा करणार. तर माझा काही गैरसमज होत नाही, मीडियाच्या सहकार्य मला माहिती आहे. पण मी तुम्हाला जे सांग सांगू इच्छिते ते आहे की त्रुटी जे आहे, छोटी छोटी गोष्टी त्रुटी काढून ते हायलाइट करणे एक पद्धत असते. दुसरं आहे की ते मला सांगणं अगोदर आणि ते करून घेणे, ते हे दोन अप्रोच मध्ये फरक असतात. तर कारण काय आहे, माझ्याकडे पण ऍक्टिंग कमिशनरचा चार्ज आहे.
ठीक आहे, हे काम जे आहे ते कमिशनरचे असतात आणि भरपूर गोष्टी जे आहे ते खूप गोष्टी आता सेट करावी लागत आहे, सगळ्यांना माहिती आहे. So we are also trying. तर त्याच्यामध्ये तुम्ही अजून सपोर्ट करू शकता चांगला की मागे पुल करू शकतात. तर माझी अपेक्षा अशी आहे किंवा विनंती आहे सगळ्यांना की जेवढं शक्य असेल सपोर्ट केला पाहिजे, कारण हे सिटी आपलीच आहे, तुमची पण आहे, आमची पण आहे. तर जेवढे चांगले इलेक्शन होणार, जेवढे चांगले प्रतिनिधी येणार, लोकप्रतिनिधी, तेवढं चांगलं आपल्याला पुढे काम समोर प्रत्यक्षात दिसणार. आणि याच्यामध्ये जर छोटी छोटी गोष्टीमध्ये गोंधळ केला तर आमची पूर्ण एनर्जी याच्यामध्ये जाणार की मीडिया कशी मॅनेज करायची, ना की काम कसं करायचे.
मॅडम, मीडिया मॅनेज करायची काही गरज पडत नाही.
मॅडम, मीडिया हाऊस
काही गरज पडत नाही.
अहो, तुमच्या कलेक्टर ऑफिसमध्ये येण्यासाठी आपण
आम्ही आम्ही बरोबर नाही
आपल्या कलेक्टर ऑफिसमध्ये येण्यासाठी
मीडिया मॅनेज मीडिया मॅनेज असतो.
मॅनेज शब्द बरोबर नाही तुमचा.
On a lighter note I said that, lighter note.
But आम्ही जे आम्ही जे मुद्दे आम्ही जे दोन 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 प्रश्न तुम्हाला मांडले, एक तर तुम्ही अरुण याचे मी तुम्हाला पहिल्यांदा मांडलं. आम्ही जर प्रत्येक अरुणला फोन केला ना तर इथे बसणारे जे पत्रकार आहेत, लिडिंग दैनिक असतील, इतर दैनिक असतील, तो ॲरो फोन घेऊन परेशान होईल.
P R O नेमलाय ना,
हा, मग त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं की सेंट्रलाइज हा हा एक मुद्दा होता. दुसरा मुद्दा, आता जो आम्ही तुम्हाला खर्चाचा जो मुद्दा विचारला त्याचं कारणच असं आहे, जर महापालिकेचं बजेट असेल तर निवडणुकीचा खर्च पेलणार कसा, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हा फक्त आपल्या पुरता नाही, हा परभणीचा पण आहे, हा लातूरचा पण आहे, हा ओव्हरऑल सगळीकडेच आहे. चौदा नगरपालिकांचा हा सगळा मुद्दा आहे.
और आप जो पीआरओ की पीआरओ की जो बात करें ना मैडम, म्यूनिसिपल कॉर्पोरेशन में पीआरओ होने आज तक भी पता नहीं किसी को, उन्होंने खुद भी अप्रोच नहीं किया.
आम्ही काहीतरी वेगळा विचार तर त्याच्यातला भाग नाही.
ये लास्ट टाइम तक बोला था.
पण मी इंट्रोडक्शन केला होता तुमच्या,
हमें भी कानपुरे साहब या कोई अब हमसे अप्रोच नहीं.
तुम्हाला आठवत असेल मागच्या मीटिंग मध्ये मी जेव्हा मीटिंग घेतली होती तेव्हा इंट्रोडक्शन केला होता.
उसके बाद यस उसके बाद उन्होंने कहा हमसे कॉल करे हमें या
कपिल धुळे तयार
कोण आहे?
इन्वाइट.
कपिल धुळे.
हा उभे आहे आता बघा. तर तुम्ही कोऑर्डिनेट करा, त्यांचे जे म्हणणं एक व्यक्ती पाहिजे कोऑर्डिनेशनसाठी, तर तुम्हीच रोल प्ले करा. ते ऑलरेडी आहे पीआरओ कॉर्पोरेशनचे, तुम्हीच ते रोल प्ले करा.
मॅडम मॅडम मीडिया हाऊस कुठं असतो?
मीडिया
पत्रकार कक्ष.
कक्ष कक्ष पत्रकारांवर लक्ष ठेवणारा मीडिया हाऊस कुठं असणार?
जो माध्यम एक मिनिट, माध्यम कक्ष जो आहे ना तो त्याच्यात ऑर्डर झाली आपली, सगळ्या समित्यांची ऑर्डर झालेली आहे. थोड्या वेळात सही होऊन देऊ. आता त्यांनी बसायचं कुठं तर ते आम्ही तुम्हाला सांगतो थोड्या वेळात.
आणि आणखीन एक मॅडम,
नाही नाही ते नाही मॅडम, तुमचं
जिल्हा माहिती अधिकारी आम-
आणखीन एक विषय आहे की जे आपले दोनशे एक्क्याण्णव
लक्ष ठेवणारा मीडिया हाऊस कुठं असणार? सर्वकडे एक दुबार मतदारांचा या नावाचा जो आहे प्रश्न, तर जालन्यात त्याच्याबद्दल आपलं काय उपाययोजना?
त्याचे नियम क्लिअर आहे. त्याच्याबद्दल आता आमची पॉलिटिकल पार्टी सोबत पण मीटिंग झाली, बोलणं झालंय. त्याच्यामध्ये स्टार मार्किंगचं प्रोव्हिजन आहे. तर हे जे गोष्टी आहे म्हणजे एक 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 व्यक्ती एकच वेळेस वोट करू शकत आहे. त्यांचे दोन नाव असले तरीही ते एकच ठिकाणी वोट करू शकत आहे. तर हे लोकांमध्ये याची पण माहिती जाणे गरजेचं आहे. आणि आम्ही जस्ट आता पॉलिटिकल पार्टीजना हेच सांगितलंय की तुम्ही तुमची यंत्रणा जी आहे ते थोडासा स्ट्रॉंग आणि ट्रेन ठेवा तिथे, की ते जर तिथे बसतात ना पोलिंग बूथला, त्यांना जर माहिती असेल तर ते असे काही प्रकरण असेल तर they can interfere, म्हणजे ते सांगू शकत आहे, प्रॉम्प्ट करू शकत आहे त्याच्यामध्ये.
आपण पण दुबार मतदारांकडून फॉर्म भरून घेणार होता, ते किती लोकांचे झाले, किती आपण आयटम दिले?
सांगा.
नाही, दुबार मतदाराचे फॉर्म आपण भरून घेणार आहोत. आपल्याकडे एक नऊ हजार तीनशे अडतीस दुबार वोटर आहे, हे आपण आपण तुम्हाला नमूद केलं होतं. आता त्याच्यात म- मुद्दा काय झाला, त्या फॉर्ममध्ये त्याच्यात त्याचा बूथ नंबर भरून घ्यायचा आहे, ते कोण्या बूथवर मतदान करणार आहे. त्यामुळे फक्त आपण ते आयडेंटिफाय करतो की ते कुठे राहतात आता, आणि बूथ नंबर आपण मग ज्यावेळेस आपली बावीस तारखेला बूथची यादी फायनल होईल त्या दिवशी ते फॉर्म भरून मग आपण त्या बूथवर त्याला जिथं त्याला मतदान करायचं तिथे ठेवणार आणि दुसरीकडे त्याला शिक्का मारणार आहोत.
कधी होईल सगळे?
होऊन जाईल, सत्तावीस तारखेला पूर्ण होऊन जाईल. सत्तावीस जानेवारी पूर्ण प्रक्रिया होईल दुबारची.
डिसेंबर.
सॉरी, सत्तावीस डिसेंबर, सॉरी.
एवढे सगळे आयडेंटिफाय झालेत का?
हे अजून कुठं लागणार आहे?
हा
एवढे सगळे आयडेंटिफाय झालेत का? नऊ हजार संख्या मोठी आहे, कालावधी कमी आहे.
हो, नाही ते आयडेंटिफाय केलं, ती यादी आहे ना आमच्याकडे.
ते आहेत ते इथे शहरात का आउट ऑफ आहे?
नाही, त्याचं चालू आहे काम. बीएलओ सगळे जे आपल्या तहसीलचे बीएलओ आहेत दोनशे बावीस, ते काम करतात त्याच्यावर.
तर बेसिक सुविधा राहत नाही कोणी बूथवर बऱ्याचशा पाण्याची सावली.
इमिजिएट ऍक्शन आम्ही करू शकतो, कारण आप- आपले जे सोर्सेस असतात ते फार स्ट्रॉंग असतात, त्यांची आमची मदत होऊन जाणार. त्याच्यामुळे तर कुठेही काही होत आहे, तुम्हाला वाटत आहे काही सुरू आहे, तर इमिजिएटली आम्हाला सांगा, आम्ही का- कारवाई करू तिथे. तर हे बोलून मी सगळ्यांचे धन्यवाद, आभार मानते. अं, आणि जे आपली काही चांगली सूचना मिळालेली आहे त्याच्यानुसार आम्ही जो- काही जे ऍडिशन्स करायचे आहे तेवढा करतो. ठीक आहे, धन्यवाद.